आज आपण बघणार आहोत साडीला फॉल लावायचा कसा, म्हणजेच की हातशिलाई कशी करायची साडीला. तर बघा, आपण एका दिवसात साड्या तर भरपूर करून घेतो, पिको करून घेतो फॉलला, पण हातशिलाई करताना खूप कंटाळा येतो. मग बाहेर देतो, बाहेर मग जास्त पैसे घेतात, मग आपल्याला त्या साडीमध्ये जास्त परवडत नाही. एकतर आपण 60 रुपये घेणार, त्यामध्ये 20 रुपयेचा फॉल आणायचा, दोऱ्याचा असतो, शिवाय आपलं कष्ट, मग आपल्याला जास्त भेटत नाही बाहेर दिल्यानंतर हातशिलाईला. मग अगदी साध्या सोप्या पद्धतीत हातशिलाई कशी करायची ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण आपण काय करतो, पिको लावून घेतो मशीनवर आणि मग खाली बसायचं, एखादा पाट घ्यायचा किंवा फळी घ्यायची, ताट घ्यायचं आणि मग त्यावर हातशिलाई करत बसायचं. असं न करता बघा, मी एक तुम्हाला सोपी पद्धत सांगणार आहे हातशिलाई करायची कशी ती. मशीनवरच बसायचं आपण आणि मशीनचा आपला दाब असतो त्याच्या साहाय्याने हातशिलाई करायला खूप सोपं जातं. तर सुरुवातीला ही उभी लाईन असते फॉलची, ती जरा त्रासदायक असते हातशिलाई करताना, कारण ते उभ्या दिशेने आपल्याला जावं लागतं सुई काढत, त्यामुळे थोडासा वेळ लागतो पहिल्या सुरुवातीला. पण नंतर बघा, मी अगदी सोपी टेक्निक दाखवणार आहे तुम्हाला, आडव्या बाजूनी कसे पटापट पटापट शिलाई करत जायचं हातशिलाई, आणि एकदम बारीक टोकावर हातशिलाई कशी करायची ते पण दाखवणार आहे. किंवा बघा, एखादा दोरा जरी, एखादा टाका जरी आपला पैंजणमध्ये किंवा कशात अडकला तर अख्खा फॉलमध्ये उसवला जातो, तर तो उसवू नये म्हणून काय करायचं, कसा टाका घ्यायचा ते मी दाखवणार आहे पुढे. तर सुरुवातीला ही उभी जी बाजू आहे तिथं तेवढेच त्यामध्ये 2 टाके घालायचे आहेत, म्हणजे 2 गाठीमध्ये आल्या पाहिजेत अशा पद्धतीने, म्हणजे 3-3 बोटावर एक गाठ अशी मारत या उभ्या भागातच 3 वेळा गाठी बसल्या पाहिजेत, म्हणजे उभ्या भागांनी सुद्धा फॉल एकदम टाईट बसला जातो, उसवत नाही. आणि त्यानंतर आपल्याला आडवं वळायचं आहे, कोपऱ्याला 2 टाके द्यायचे आहेत गाठी, आणि मग आडवी बाजू घेऊन आपल्याला आता असा दाब उचलत उचलत हातशिलाई घालायचे. दाब असल्यामुळे साडी अजिबात हलत नाही, मग पकडायचं झंझट नाही, काही नाही. बघा, पाटावर जर खाली आपण मांडीवर घेतला फॉल लावायला तर दोन्ही हाताने दोन्ही साईडला फॉल पकडायला पण लागतो आणि टाके पण घालावे लागतात. तर तसं न करता डायरेक्ट मशीनवर या पद्धतीने तुम्ही जर फॉल लावलात तर खूप छान आणि मस्त प्लेनमध्ये बसतो, दुसरा पाट किंवा फळी घ्यायची गरज नाही. तर या पद्धतीने 4-4 टाके किंवा जेवढे आपल्या सुईमध्ये टाके बसतायत तेवढे टाके घालून घ्यायचे आणि सुई जेव्हा बाहेर काढू आपण तेव्हा सुई जेव्हा नंतर आतमध्ये घुसू फॉलमध्ये तेव्हा आपल्याला जो टाका बाहेर निघालेला आहे तिथूनच सुई आतमध्ये एंटर करायची आहे, म्हणजे की मग तिथे एक टाका गाठ बसते. आणि अशा पद्धतीने प्रत्येक वेळी आपण जेव्हा सुई बाहेर काढू तेव्हा परत जेव्हा आपण टाक्यासाठी सुई आतमध्ये खोचणार आहे तेव्हा जिथून बाहेर आली सुई तिथेच सुई खोचायची, म्हणजे परत एक गाठ बसते, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण फॉलवर करायचा आहे. आणि जेव्हा आपला दोरा संपेल सुईमधला तेव्हा तिथे दोन गाठी मारून कट करून परत जो आपण सुई घेणार आहोत भरून ती तिथूनच चालू करायची आहे. आणि आता बघा मी पद्धत बदलली आहे साडी धरायची, कारण दाब इकडे लावून घेतला की आपल्याला बघा गोदडीच्या वेळी आपण जसं शिवतो, आपल्या आई आजी लोक शिवायचे तशा पद्धतीच फॉल आपला घडीत हातामध्ये आपल्याला चिमटीत पकडायचा आहे. अगदी प्लेन बसतो फॉल, व्यवस्थित करून घ्यायचा आणि या पद्धतीने दुसऱ्या हातामध्ये घडी पकडत पकडत हे असे टाके घालायचे. खालच्या साईडला एक बोट लावायचं, जिथं की सुई टोचणार आहे ती त्या भागावर बोट ठेवायचा आधाराला आणि हळूहळू टोचत जायची आहे सुई, म्हणजे अगदी सुईच्या टोकावरच कापड घ्यायचं, म्हणजे एकदम बारीक टाका खालून सुद्धा येतो, अजिबात सुलट्या साईडला टाका दिसत नाही, दोरा दिसत नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा टाका घालायचा आहे. आणि नीट लक्ष देऊन बघितलं तर बघा जिथून मी सुई बाहेर काढले तिथूनच नंतर खोचताना सुई टाकती आहे, त्यामुळे प्रत्येक चार बोटावर आपले एक एक गाठ बसून जाते फॉलला आणि मग अजिबात फॉल उसवत नाही. जर पैंजणात अडकला किंवा कशात अडकला काठीमध्ये ह्याच्यात तर साडी आपली, तरी तिथल्या तिथलेच फक्त दोन टाके उसवतील, पण पुढचा चार बोटाच्या पुढच्या टाके उसवणार नाही. त्यामुळे आपली ग्राहकांची पण तक्रार येत नाही की फॉल उसवला म्हणून. अशा पद्धतीने मी तुम्हाला एक वेगळी आगळी वेगळी टेक्निक दाखवलेली आहे. मस्त असं मशीनवरच फॉल लावायला बसायचं, म्हणजे हे होत नाही. आणि बघा साडीचा मोठा पसारा असतो, मग पुढ्यात घेऊन बसलं खाली तर मग घरातले आपले आजूबाजूने ये जा करत असतात किंवा खूप मोठी जागा लागते खाली बसल्यावर, त्यापेक्षा आपले वरती मशीनवरच छान आणि कस्टमरची साडी पण सेफमध्ये राहते, खाली लोळली जात नाही. ही काळजी अशी घेतली तर एकदम छान तुमची साडी पण सेफमध्ये राहणार आहे आणि फॉल पण एकदम छान बसणार आहे. आणि अजिबात वेळ लागत नाही, कारण आपण या पद्धतीने फॉल पकडतोय हातात, त्यामुळे निष्ठत पण नाही फॉल सारखा सारखा किंवा टाका घालायला पण त्रास होत नाही. तर माझी ही पद्धत आहे फॉल लावायची. तुमची पद्धत कशी आहे ती मला कमेंट करून सांगा. आणि ही पद्धत आवडली का तुम्हाला, मी जे फॉल लावते तर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा जरूर. आणि पिको कसा घालतात हे जर माहीत नसेल तर पिकोचा पण व्हिडिओ टाकेन मी, तुम्ही कमेंटमध्ये सांगा की फॉल कसा लावायचा साडीला, म्हणजे पिको कसा करायचा, तर तो सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन नंतर, कमेंट तुमच्या जर आल्या तर. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे पण सांगा. आणि तुम्ही तर सांगताच कमेंटमध्ये कुठून बघताय, पण मलासुद्धा विचारता ताई तुम्ही कुठून हा व्हिडिओ टाकताय, तर मी हा व्हिडिओ पुण्यामधून टाकते, पुण्याला राहते मी. तर चला असो, या पद्धतीने आपण पूर्ण व्हिडिओ हे करूयात, फॉल लावून घेऊयात आणि एंडिंगला मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते फॉल कसा झाला आहे आपला ते. तर आणि दुसरं एक म्हणजे मला एक कमेंट आली होती की ताई तुमची सुरुवात कशी झाली या करिअरला, तुमचं भूतकाळ आम्हाला जाणून घ्यायची इच्छा आहे. तर अजून कुणाकुणाला माझं भूतकाळ बघायला ऐकायला आवडेल ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा, मग तसा आपण व्हिडिओ बनवूयात. मी टेलरिंग कामाला कशी सुरुवात केली किंवा माझी शाळा किती झाली किंवा मी पुण्याला कशी आले. मूळ गाव आमचं पाटणमध्ये आहे, पाटणची आहे मी. माहेर पण पाटण तालुक्यातलं आहे आणि सासर पण पाटण तालुक्यातलं आहे. पण मुलांच्या शिक्षणासाठी भविष्यासाठी आम्ही पुण्याला आलो. तेव्हापासूनचा जो आमचा खडतर प्रवास होता तो आजपर्यंत सक्सेस झालेला प्रवास मी तुम्हाला शेअर करेन. तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर कळवा की तुम्हाला पण बघायला आवडेल हा व्हिडिओ, तरच मी हा व्हिडिओ बनवते. कारण उगाचच जर कुणाला इच्छा नसेल बघण्याची तर उगाचच व्हिडिओ काढायचा आणि आपल्या भूतकाळाचा पसारा मांडायचा सोशल मीडियावर, हे मला आवडत नाही. त्यामुळे मी व्हिडिओमध्ये इतर कुणी घेतसुद्धा नाही, माझ्या मुलीसुद्धा घेत नाही किंवा कुणीच, मिस्टरांना पण कधी मी दाखवलं नाही. तर तुम्हाला जर आवडणार असेल तरच मी माझ्या घरातल्या लोकांची, सदस्यांची ओळख पण करून देईन आणि तुम्हाला शेअर करेन तो व्हिडिओ. तर या पद्धतीने आपला हा फॉल लावून झालेलाच आहे. आता शेवटी कसं करायचं काय करायचं बघा, एकदम छान प्लेन फॉल बसलेला आहे, कुठेही चुनी येणार नाही किंवा फॉललासुद्धा घोळ येणार नाही. बघा, नवीन शिकत असणाऱ्यांचे फॉलला घोळ येतो किंवा तिरका लागतो किंवा क्रॉसमध्ये साडी बसते, निऱ्या घातल्यानंतर उचलते साडी फॉलच्या इथे, तर तसं होऊ नये म्हणून या पद्धतीने फॉल लावायचा. तुमचंच चुकतं असं नाही, मी सुद्धा नवीन शिकत होते तेव्हा चुन्या खूप यायच्या माझ्या साडीला चुन्या पडायच्या, फॉलला नाही. पण फॉल हा असा पिळदार बसल्यासारखा असायचा. तर फॉल नेहमी लावायच्या अगोदर आपण दुकानातून आणला की लगेच लावायचा नाही, तो धुवायचा, इस्त्री करायचा, मस्त प्रेस करून घ्यायचा आणि मगच लावायचा, म्हणजे मग तसा प्रॉब्लेम येत नाही. आणि दुसरं म्हणजे हा फॉल मी धनश्रीचा, नेहमी मी धनश्रीचेच फॉल आणते, कारण ती क्वालिटी एकदम खूप छान आहे. 10 रुपये तुम्ही जास्त घ्या साडीला, जर 50 घेत असाल तर 60 रुपये करा साडीचे फॉल पिकोचे, पण फॉल हा धनश्रीचाच लावा हे माझं सांगणं आहे. कारण दुसरे मग लक्ष्मीचे असतात, अजून कुठले असतील, पण ते फॉल मला एवढे सहसा चांगले वाटत नाहीत. धनश्रीचे फॉल खूप छान क्वालिटी आहे. आणि दोरा हा मी मशीनचाच जो आपण ब्लाऊजला वापरतो तोच दोरा मी हातशिलाईला आणि पिकोला वापरते. फक्त मी खाली डबीमध्ये म्हणजे बॉबिनमध्ये तंगूस लावलेला असतो आणि वर मशीनला दोरा असतो. अशा पद्धतीने पिकोसुद्धा करून घेत असते आणि हातशिलाईला पूर्ण दोरा हा मशीनचाच असतो, आपला ब्लाऊज शिवतो तो. आणि दोरासुद्धा मी स्पीड पॉलीचाच वापरते, दुसरा कुठला वापरत नाही. तुम्ही कोणता दोरा वापरता ते तुम्ही मला शेअर करा. आणि अजून एका ताईची फार वेळा म्हणजे भरपूर वेळा कमेंट आलेली आहे की मशीनबद्दल माहिती द्या. अजून कुणाकुणाला मशीनबद्दल माहिती ऐकायची आहे, बघायची आहे, कोणती मशीन चांगली, माझी मशीन कोणती आहे, मी कशी वापरते, माझ्या मशीनला मोटर आहे की पायाने चालवते, हे सगळ्या जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला मशीनबद्दल माहिती पण दिली जाईल. तर अशा पद्धतीने गप्पा मारत मारत आपला फॉलसुद्धा छानपैकी बसलेला आहे. आणि फायनली लुक फॉलचा बघा, एकही चुनी तुम्हाला दिसणार नाही. आता तुम्ही म्हणाल ही साडी कॉटनची आहे म्हणून तुमचा प्लेन बसला, तर कोणत्याही साडीला छान फॉल बसतो या पद्धतीने तुम्ही लावलात तर. तुम्ही लावून बघा, म्हणजे तुमचा विश्वास बसेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि अजून पण तुम्ही जर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनेलला आणि बेल आयकनची घंटी दाबा. आणि या पद्धतीने फॉल तुम्हीसुद्धा लावा, तुमच्या फॉलला चुनी आली की नाही ते मला सांगा, किंवा किती सोपं गेलं मशीनवर फॉल लावणं हे पण मला शेअर करा. तर चला तर मग भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.